ब्राह्मणखेड्याचा आश्रम आहे हा, नर्मदा मैयाच्या काठावरच. हे बघा, परिक्रमावासी भोजनासाठी थांबलेले आहे. मागच्या वेळेस आम्हाला इथं आसन लावावं लागलं होतं, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे बडगुजर दादा आम्ही सगळे इथं आसन लावलं होतं. आता दुपारच्या विश्रांतीसाठी थांबलेलो आहे आम्ही इथं. नर्मदे हर. ब्राह्मणगावून निघालो पूजा अर्चा करून, आता विश्वनाथ खेडा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नर्मदे हर. आम्ही पोहोचलो आता विश्वनाथ खेडा, रामदेव बाबा मंदिर विश्वनाथ खेडा. इथं बालभोग घेतला. हे बघा. विश्वनाथ मंदिर कुमावत. नर्मदे हर. हां, हे का मा नर्मदा परिक्रमावासी अन्नछत्र एवं विश्रामस्थळ. इथं आम्ही बालभोग घेतला, चहा घेतली आणि आता पुढे निघतोय आम्ही. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर. टिगरियाला बालभोग घेतला आणि पुढे निघालो आम्ही. बघा, आज दोन ठिकाणी बालभोग मिळाले, विश्वनाथ खेडा, टिगरिया. आज टिगरियाच्या पुढचा परिक्रमा मार्ग आहे हा. दोघी बाजूला केळीची शेती. साधारणतः 1-1.5 किलोमीटरपासून आम्ही अशाच वातावरणातून येतोय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.